मित्रांनो, raj thackeray यांनी अमेरिका दौऱ्यानंतर मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये मनसे विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याचं घोषित केलं. raj thackeray यांनी आधी लावरे तो व्हिडिओ म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांविरोधात रान पेटवलं होतं. त्यानंतर 2024ला लोकसभा निवडणुकीत भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला. raj thackeray यांच्या या बदलत्या भूमिकेवर मनसे बॅकफुटवर जाणार की सत्तेत बसणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. लोकसभेला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या raj thackerayंनी विधानसभेला एकला चलोरेचा नारा दिला आहे. विधानसभेला मनसे 225 ते 250 जागा लढवणार असल्याची घोषणा raj thackeray यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीत raj thackeray यांनी महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेतल्या होत्या. तत्पूर्वी त्यांनी दिल्लीत जाऊन अमित शहांचीही भेट घेतली होती. लोकसभेला raj thackeray यांनी घेतलेली भूमिका पाहता ते विधानसभेला महायुतीत जातील अशी शक्यता वर्तवली जात होती. पण raj thackeray पुन्हा एकदा स्वबळावर लढणार आहेत, त्यामुळे raj thackerayंची ही भूमिका महायुतीला महागात पडण्याची शक्यता आहे. 2019 नंतर राज्यातलं राजकारण बदललं. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेनं भाजपसोबतची युती तोडली. उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी घरोबा केला आणि राज्यात महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं. त्यानंतर 2022मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंड करून भाजपला साथ दिली. राज्यातलं ठाकरे सरकार पडलं आणि शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर 2023मध्ये अजित पवार यांनी बंड केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बहुतांश आमदारांसह त्यांनी महायुतीच्या सरकारमध्ये प्रवेश केला. पण लोकसभेला मतदारांनी महायुतीला दणका दिला. इकडे raj thackerayंच्या मनसेची आणि भाजप शिंदे सेनेची विचारधारा सारखी आहे. त्यामुळे ते लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणं raj thackerayंना सोपं गेलं. पण raj thackerayंची सतत बदलत जाणारी भूमिका पक्षासाठी अडचणीची ठरत आहे. 2019मध्ये raj thackerayंनी लावरे तो व्हिडिओ म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांविरोधात रान पेटवलं होतं. पण भाजपला दणदणीत बहुमत मिळालं. विधानसभेनंतर राज्यात अभूतपूर्व घडामोडी झाल्या. उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेल्याने राज यांना हिंदुत्वाची स्पेस दिसली. त्यांनी मशालीवरील भोंग्यांचा मुद्दा हाती घेत हिंदुत्ववादी भूमिका अधिक प्रखर केली. त्यामुळे ते भाजप शिंदे सेनेच्या जवळ गेले. आता मराठी माणूस, हिंदुत्व असे दोन मुद्दे raj thackerayंच्या अजेंड्यावर राहिले आहेत. नेमके हेच मुद्दे भाजप शिंदे गट आणि ठाकरे गटाच्या अजेंड्यावर राहिले आहेत. त्यामुळे raj thackeray यांच्या स्वबळावर लढवण्याच्या निर्णयाचा सर्वाधिक फटका या तीन पक्षांना बसेल. मतांच्या विभाजनामुळे मनसे महायुतीतील दोन आणि महाविकास आघाडीतील एक पक्षाला नुकसान करण्याची शक्यता आहे. मनसेची सध्याची ताकद बघता त्यांचे फारसे आमदार निवडून येण्याची स्थिती नाही. मात्र अन्य पक्षांच्या उमेदवारांना धक्का देण्याइतकी मतं तर नक्कीच खेचू शकतात. raj thackerayंनी घेतलेली हिंदुत्ववादी भूमिका पाहता मनसे स्वबळावर लढण्याचा भाजप आणि शिंदे गटाला मोठा फटका बसू शकतो. त्या तुलनेत उद्धव ठाकरेंना नुकसान कमी होऊ शकतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, raj thackerayंनी स्वबळावर लढवण्याच्या भूमिकेवर मनसे विधानसभा निवडणुकीत यश मिळू शकतं का? हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा.